हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा जो सण आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर या दिवशी केले जाणारे उपाय हे आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच करता येतात, कारण होळी हा सण सुद्धा वर्षातनं एकदाच येत असतो. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी हा सण साजरा करत असतो. होळी दहनाच्या वेळी आपल्यामध्ये असणारे वाईट गोष्टी सर्व आपण होळीमध्ये दहन करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या होळीच्या दिवशी सकाळी आपल्या घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि वर्षभर आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. आपल्या घरामधली दरिद्री, इडापिडा, नकारात्मकता ही घराबाहेर निघून जाईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या होळी आहे आणि उद्याच्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की होळी हा जो दिवस आहे तर या दिवसाला अतिशय महत्त्व असतं, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात किंवा ज्यांना काही जादूटोणा वगैरे येत असतो किंवा असे जे लोक आहेत तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया वगैरे सिद्ध करत असतात आणि तंत्रमंत्र सुद्धा ते सिद्ध करत असतात. आणि बऱ्याच वेळेला लोकांना आपलं वाईट व्हावं किंवा नेहमी आपलं कुठलंही जे चांगलं काम आहे तर ते होऊ नये, आयुष्यामध्ये कुठलीही चांगली गोष्ट होऊ नये किंवा ते आपले शत्रू असतील किंवा आजूबाजूचे हितशत्रू, गुप्त शत्रू असतील तर बघा बऱ्याच वेळेला ते समोरनं आपल्याशी गोड बोलतात पण बऱ्याच वेळेला मागे जाऊन ते आपल्याबद्दलच वाईट बोलत असतात आणि नेहमी ते आपला वाईट करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच होळीचा हा जो दिवस आहे तर तो या दिवशी तांत्रिक क्रिया करण्याला अतिशय प्रभावी दिवस मानला जातो. तर बघा, जे लोक या दिवसाची वाट पाहत असतात या दिवशी त्या तांत्रिक क्रिया सिद्ध करण्यासाठी आपल्या घरावर किंवा घरातल्या व्यक्तींवरती सुद्धा ते प्रयत्न करू शकतात. आणि म्हणूनच उद्या सकाळी तुम्हाला एक दिवा तुमच्या घराबाहेर लावायचा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या तांत्रिक क्रिया या आपल्या घरावरती किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती होणार नाहीत. आणि त्याचप्रमाणे होळीचा जो दिवस आहे तर तो तंत्रमंत्र सिद्ध करण्यासाठी अतिशय प्रभावी असा दिवस असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये यंत्र असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर यंत्र असेल तर ते सिद्ध करण्यासाठी सुद्धा उद्याचा दिवस हा अतिशय प्रभावी असा मानला जातो. या दिवशी तुम्ही जेवढा पण सेवा कराल त्या सेवेचं तुम्हाला शंभर पटीने जास्त फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा या करायच्या. ज्यांना कोणत्याही प्रकारच्या सेवा करायला जमणार नाहीत किंवा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी उद्या सकाळी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेमध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाहीये, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि घट्ट अशी तुम्हाला गव्हाची कणिक मळायची आहे आणि या कणकेचे तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहेत. गव्हाची कणिक मळायची आहे, कणकेचे तुम्हाला द्विमुखी दिवे बनवायचे आहेत आणि त्यानंतर एकमुखी सुद्धा तुम्ही दिवा बनवला तरीही चालेल किंवा तुम्ही दोन मुखी दिवे बनवले तरी सुद्धा चालतील. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक पूर्व दिशेकडे वात येईल आणि एक पश्चिम दिशेकडे वात येईल, अशा पद्धतीने तुम्हाला द्विमुखी दिवे हे जे आहेत तर ते दोन दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तेल, तूप जे काही तुमच्याकडे असेल तर तुम्हाला घालायचं आहे आणि तुम्हाला दिवे लावण्याच्या आधी काय करायचं आहे, तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. म्हणजेच काय तर तुमचा घराचा उंबरठा तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. हळदीचं लेपन तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आवर्जून करायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची व्यक्ती बाहेरची आली किंवा वाईट घेऊन जर विचार ती आपल्या घरामध्ये आली किंवा तांत्रिक क्रिया जर आपल्या घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती कोणी करणार असेल असे विचार घेऊन जर एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आली किंवा घरामध्ये प्रवेश केल्यानंतर तिने जर काही तांत्रिक क्रिया तुमच्या घरामध्ये केल्या किंवा घरातल्या व्यक्तींवरती केल्या तर त्याचा कुठलाही परिणाम तुमच्या घरातल्या व्यक्तीवरती किंवा तुमच्या कुटुंबावरती होणार नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. तर हळदीचं लेपन करताना तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल आणि त्याचबरोबर थोडंसं तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि थोडासा गुलाल सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. बाहेरच्या साईडला तुम्हाला उभारून हा जो गुलाल आहे तर तो तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती उधळायचा आहे. ज्या प्रकारे आपण भंडारा वगैरे उधळतो त्याच प्रकारे तुम्हाला हा गुलाल थोडासा उधळायचा आहे. तर हा उधळल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती किंवा घरासमोर थोडासा पडला पाहिजे अशा पद्धतीने तो तुम्हाला थोडासा उडवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. अकरा अकरा असे तुम्हाला उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला अकरा अकरा उडदाचे दाणे टाकायचे आहेत आणि हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत.
हे दिवे लावताना तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडला हे दिवे लावायचे आहेत. जर समजा तुम्हाला गव्हाचं कणिक मळायला वेळ नाही मिळाला तर मग किंवा तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, मातीचे तुम्ही दोन दिवे घेतले म्हणजे पणती घेतल्या तरीही चालतील. तर बघा आधी तुम्ही हे जे दिवे आहेत तर ते वापरलेले नसावेत असे तुम्हाला दोन मातीचे दिवे किंवा पणत्या या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही दोन मुखी म्हणजे दोन वाती तुम्हाला लावायच्या आहेत, एक पूर्वेकडे आणि एक पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने किंवा समोरासमोर मागे आणि पुढे अशा पद्धतीने तुम्हाला दोन वाती या दिव्यामध्ये घालायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे उडीद हे टाकायचे आहेत. आता तुमच्याकडे काळे तीळ असतील तर ते तुम्ही टाकू शकता किंवा काळे उडीद सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अकरा तुम्हाला उडदाचे दाणे किंवा तिळाचे जे दाणे आहेत तर ते तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. दिवे लावल्यानंतर पुन्हा जर ते विझले किंवा दिव्यामधलं जर तेल संपलं तर तुम्हाला पुन्हा त्यामध्ये तेल वगैरे घालण्याची गरज नाहीये. दिव्यामध्ये जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत जितका वेळ जळेल तितका वेळ तुम्हाला जळू द्यायचा आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही होळीची दहन केली जाते त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, हे दोन दिवे तुम्हाला उचलायचे आहेत आणि होळीमध्ये जाऊन तुम्हाला त्याचं दहन करायचं आहे. जर चुकून सुद्धा दिव्यामधलं तेल संपलं किंवा दिवा विझला तर पुन्हा तेल वगैरे टाकण्याची गरज नाही किंवा पुन्हा दिवा तुम्हाला लावण्याची सुद्धा गरज नाहीये. सकाळी फक्त तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्याची पूजा करायची आहे, गुलाल उधळायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. दोन दिवे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत आणि दिवा विझला किंवा चालू असला तर बघायची गरज नाही. दिवे तुम्हाला संध्याकाळी होळीमध्ये दहन करायचे आहेत आणि दहन करताना तुम्हाला तुमच्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, कुटुंबामध्ये असणारे दोष, घरामध्ये असणाऱ्या सर्व वाईट गोष्टी या सर्व नष्ट होऊ देत असं तुम्हाला होलिका मातेला प्रार्थना करून सांगायचे आहे. आणि त्यासाठी आम्ही हा दिवा दहन करत आहोत, तर त्यामुळे माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करत हे दोन दिवे तुम्हाला होळीमध्ये दहन करायचे आहेत. उद्याच्या दिवशी तुम्ही कोणताही सेवा नाही केले किंवा कोणताही उपाय नाही केला तर फक्त हा एक उपाय जरी केला तरी सुद्धा तुम्हाला त्याचा नक्कीच खूप जास्तीत जास्त असा फायदा होईल. दिवा तुम्हाला सकाळी आठच्या आधी लावायचा आहे. आठ ते साडेआठ वाजेपर्यंत दिवा हा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. सकाळी तुम्ही दिवा हा लावायचा आहे आणि संध्याकाळी सहा नंतर साडेआठ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा दिवा नक्की लावा आणि सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.